माय कुई आल्या हो बाई? हा अ मी आता पायटी आली. काय ईश्वर आला घरी, मग ईश्वराला माय मी जातो गावात. मग काल रात्री त्यांना बसून द्या जातो म्हणे, पण ते कमाय सकून पोचलो होती. आजच निघालो ना व. हो तू जेठाले गमत्या काल दैपारून आला तो. अन येईच ना आता आला आता तू आम्हाला दे ना बसून, आम्हाला नेऊन नको देऊ एका परी गाडीत बसून दिलं तरी आम्ही जातो. गावाची लय याद आली गळ्या, गावात कर मारून येतो. काय माहिती दिलं मग त्यानं बसून. पायटी पायटी पोचलो आम्ही. का व? काय ऐकून राहिली हे? हम्म, जाऊ द्या आता, काय आलंय का तुमच्या कानावर? कोणा देवकाबाईने सांगलं असेल. हो अमाय मी आली तर देवकाबाई दारात पाणी नाही टाकून राहील. त्या म्हटलं का रात कमी सांगली का का दिवस कमी सांगला बामणानं? तर म्हणत नाही मरत नाही येत आहे तुम्ही भलत्या पायटी उठतात ना त्या बाई. मग त्यानं तर तेच बसवलं, चहा गी केला आहे तर मस्त लागे शेकोटी की तापावर बसलो. मग आम्ही घर आता उघड, आता माय घर उघडलं माय बाई, निरा खका नसेल आहे बाई, सहा महिन्यापासूनच घर बंद. हा पाय वा, आता सहा महिन्याचं घर बंद मधलं तर सारा घराचं सीन. हे बा काही करू नका सग पाण्याचं करतो मी इकडे ये जा इकडेच. चहा गी झाला ना मग? हो देवकाबाईच्या घरीच घेतला चहा. आता ते बशीला तीच, मी आले तुला पुशाले. कोण रत्ने हा एकुलती एक सून तेही तो वागोली नाही गेली. ओ my बाई, तुम्हाला देवकाबाईने सांगलं का? आणलं का शेवटी मालावरच? जुतो बाई निरा मलीच बट्टा लावते. अय, म्या काहीच नाही केलं ना, इचारा नाही तर तुमच्या राली इचारा नाही तर ह्या पा देवकाईली इचारा, धाय धाय पुरावेदार आहेत ना ते. हा आता तेलेच बोलून गेली साजरी देवका इतकी बोलली हा, म्हणून तुमच्या डाचे डोळे उघडले, नाही तर मले तर माय खाडून पाडून दे तरी मले म्हणत तूच तशी आहेस, तूच तशी आहेस, तूच भांडत सुने संग. आता तुम्ही बी तेच म्हणा. अव हेंबाळे, मी तसं नाही म्हणत, तू भांडली असं नाही म्हणून राहिली मी, पण तरी बी तुले सून वागवता नाही आली. आवाज सुरशी असो वागवता सासूले आलं पाहिजे. ते हाय अज्जात मुज्जर. पहिले तर लय समज किती दिशे हो. हा मी होती तर लहान साजरी राय, मोठी आई मोठी आई करून मस्त आहे की नाही व. ना माय बाई अशी साजरी राहिली व मस्त दिवस असे लोक दिवस राहिलो आणि राहिला कित्ता सांगितला नाही का तुम्हाला पहिला? हा बाई पाऊस देत नाही म्हणे, लेकरूच तर नाही पाहिजे म्हणे, नोकरीची होती तिले, आतापासून लेकरून गेकरू नाही पाहिजे म्हणले. मी का लेकरं पैदा करायला आली का म्हणे? माय बोलायला लय उद्धट आहे ते, लय उद्धट आहे बोलायले. मला मी नोकरी करायची आहे म्हणे, मी शिकली का आले म्हणे. मग माय तिच्या मायनं बापानं तिच्या बहिणीनं समजवून सांगलं तर कुठेतरी ठेवलं तिनं. आणि पाहा काय कित्ता करून राहिली. हा म्या मोठे बाई इथलं इथलं जपलं तिले, तिनं पाय ना मा नावाले बट्टाला. आता कोणी बी तेच म्हणते ना.
अव मी तुले तसं नाही म्हणून राहिली, तू भांडली का तू सारी वागली नाही, पण अति चांगलं वागणं बी कामाचं नसते. मग अति चांगलं बी वाग नाही, जास्त चांगलं वागलं की अशा सुना डोक्षा असतात, मग फुकटच्या शेपारतात त्या. म्हणून राहिली तुले नाही बोलत ज्याले त्याले बोखर तू आणि सुनीले भल्लीच चोपडत आली माई बाई, घे तिनं तुलेच बोखरलं. काय जी बाई बा, तिचे भले लय दिसाचे नखरे दिसून राहिले, उद्धटाचं बोलणं, काम न करणं, लयच ऐदी आहे ना मा, लय ऐदी बोडायची आहे. हा खायला तर अव्व माल पाहिजे, भाजी भाकर गोड नाही लागत, आयत कोणाचंच नाही, निरा माय बाई ते बरंच बरं आहे ते, पण मी कोण झेलून राहिली तुमचा देर तूच तशी आहेस, तूच तिले अशी आणि ती तिले तसं म्हणता आणि तिच्या संग भरू नको, तिले बोलू नको. आपण उलसक काही म्हणलं केलं आपल्या पुढे सुनीची बाजू घेणं आणि आपल्याला देखत बोलणं, मग तिला हाव नाही पावत का? तुम्ही सांगा. आ नवरा जर सुनीच्या देखत आपल्याला तर सुन सुनीला हाव नाही पावत काय? हो मग पावत नाही तर काय, तर रमेशला काय काम आहे तिची बाजू घ्यायची? मग सांग ना तुम्ही तुमच्या देराले. हा मी तर म्हणू की तिच्या देखत मला बोलत नका जात जाऊ, ते मी काय म्हणलं तर तुम्ही मुख्य राहत जा, बोलाही लागते, जर सुनवाय राहिले सांगाही लागते. हा तर तिच्या देखत मले हे तर अशीच आहे हो बाई, याच्या नांदी नको लागू, हे अशीच आहे, इचकट आहे, भांडगोडी आहे, तिला काय अजून अजून हाव पावली. आता पहा ना कशी नखरे करून राहता, आता आणत नाही काय बाई मोठ्या बाई, मी आता आणत नाही तिले, तिनं साऱ्या जगात नाही बदनामी केली. हा सासू भांडते सासू भांडते, आता भांडगोडी सासू आहे मग येऊच नको, तिला सांगलं मी याचच नाही म्हणलं, आता तो माझ्या घरी राय कधीच राय म्हणलं, साजी नोकरी कर का तिकडे पैसे कमाव का बंगला घे का घे म्हणलं, आम्हाला काही गरज नाही. अव बंडोक्षाची आणि ती लेकरू, हा लेकरं का मला भारी आहे का? बायात पण झाली लेकराले घेऊन या तुम्ही आणि मी वागवतो, मा पोराचं लेकरू मला काही भारी नाही. आणि तिला दाखवतो आता धडा शिकवतो साजरी, आणतच नाही तिले. लय करते ना मोठ्या बाई, तुम्ही नाही माहित देवकाबाईने सांगलं नाही का तुम्हाला? हा बोलली बाई देवकाबाईले बाई हा त्याच्यापेक्षा दापटी नाही बोलते ते, पण मला तर कोणी ऐकलंच नाही ना, उलट मलाच म्हणत हा राजूही तसाच, आई आई गरम स्वभावाची आहे आणि आई गरम स्वभावाची आहे, हं? आणि तुमचा देर आहे तसाच, आणि त्याच्या ना ते जास्त शेपारली, खरं सांगतो.
आई
आला तो राहू दे मुकर आहे.
अरे मोठी आई कुठे आली तू?
आजच आलो रे बाबू, आता पाहिटीस. <laughs> काय म्हणत चालू आहे नोकरी गिकरी?
नोकरी चांगला आहे. ह, उद्या चाल मी संध्याकाळचा.
चालला का तू?
हो आई, मला सुट्ट्या संपून राहिल्या, मला मेल मेल होऊन राहिले. एक तर आता कारणही काही नाही सांग, काय कारण सांगून की सुट्ट्या काय काय इतक्या दिवसाच्या असतात काय? आठ दिवसाच्या सुट्टीवर आलो तुम्ही, महिना झाले ज्यानं मला मग हे होईन, बसा लागेल अजून दुसऱ्या शोधत, त्याच्यापेक्षा मी चालला जातो.
थांब ना रे आता, आता आलो आम्ही, थांब ना दोन दिवस, इतके दिवस राहिला.
<laughs> नाही हो मोठी आई, अम, हाव नाही आज हाव सकाळी हाव सकाळी संध्याकाळचा चाललो. बाबा आले का?
नाही तर का मोठी आई एकटी येते का? ईश्वर दादा म्हणे वापस मग आले. <laughs> आता काही जाते बाई तो, आता तो पुढच्या महिन्यात जानेवारीच्या शे- शेवटी जाते बाई. मग तो गेला की आम्हाला डबल जावं लागेल. <laughs> काय करता मग आता, सुनील येणार एकटं नाही ठेवला जात ना, आणि त्याच्यानं मग आता आम्हाला ते जावं लागते. मग आता ड्युटीच झाली आता. <laughs> त्यात तो नोकरी बाई फिरस्तीच झाली ना हो ही. पहिली बघ बाई एका कंपनीत, आता बाई ते हिंडा लागते बाई त्याला निरा गावोगावी. बरं या लेकरं इले बाई घेऊन जाणं पुरत नाही ना. तो म्हणते आई ते भाड्या थोडी पुरत नाही आणि कोणती खोली कशी भेटते, कोणतं एकटा माणूस कसा हे राहते. आता लेकले नेलं की बाईले नेलं की पद्धतशीर पाहिजे सारं. मग तो म्हणते आई यायच्यातच मा टाइम जाते आणि ते लेकराच्या शाळेचं नुकसान नाही होत का, आजचं तर त्यांचं तर होती त्याच्यानं तो नाही म्हणते ते. मग की इंदोरात मस्त त्यानं घर घेतलं आहे ना, म्हणजे फ्लॅट फ्लॅट आहे ना त्याचा.
हाव हाव मी बोललो होतो ना दादा सोबत. <laughs> हो आता येला इकडे नाही.
अ, आता येल आहे ना. अरे म्हणजे कालच आला दुपारी तीन वाजली न तीन का चार असं काहीतरी तेवढ्यात आला. अन ते बाबाचा तोला झाला नांदा सुरू, आम्हाला दे बापा गावात नेऊन. ते दिवसाची याद आली आता, लय दिवस झाले गेलो नाही, दे बापा नेऊन. <laughs> मग आ- आपण इकडे आले की ते मग हिंडतात फिरतात, काही ज्या खायला जातात. आपण असलं की ते लिपेच. मग आम्ही येतो, तो आला की तो गेला की मग तू फोन करते मी चाललो बाबा, की तो जायच्या पहिल्या हजर, मग आम्ही गेला तो चालला जाते. असा झाला आमचं आता हे सुरू. हा दिनू, दिनू रे काय नादी करतो त्याच्या, मी काय म्हणतो तुले अपुरा.
हा थांबू आई. अ, दादा अ दिली. अ, दे ना. तू कुठे चालला? मला घड्याळ पाहिजे तू, नाही तर मला नवा घेऊन दे.
अरे बबड्या मी तुला आणला होता ना रे, तुला घड्याल काय झाला? आईचा घड्याल काय झाला? हा मला घालून राहिला ना, मला जा लागते ना बबड्या, दे मा घड्याल.
तुटला ना रे तो, दे ना. तुला काय करायला लागते? तुझा जो मोबाईल आहे ना, मोबाईल टाइम नाही पाहता येत का तुले? मोबाईल तुलेच पाहिजे, घड्याळ तुलेच पाहिजे. मले मोबाईल दे मग, दे तुला मोबाईल मले.
काय करा बाई या बबड्याचं, बबड्या ते पिसात जा लागते ना, त्याला उशीर करू नको बरं तू. दे त्याला घड्याळ देऊन, तुला काय घड्याळ पाहिजे रे? मोबाईल पाहिजे नाही असं.
आणि इकडे मी आटले का दुसरा आणून देईन मी तुले.
खाय खाय, लय बोलला गेला कलेक्टरचा. मोबाईल त्यालाच पाहिजे, घड्याळी त्यालाच पाहिजे. मी बी घड्याळ घेऊन मागतो आता बाबा. आई वा, मले बी घड्याळ पाहिजे, मोबाईल पाहिजे, पण गाडी पाहिजे मला घेऊन. मले आजच्या आज गाडी घेऊन दे, मोबाईल दे आणि घड्याळ घेऊन दे. याले काहून सगळं दिलं, मले बी पाहिजे.
एका दिवशी एक एक घे ना, हा एका दिवशी घेता का?
मी ना होते पट्ट स्वतःच तोडते आणि मला चालले घालायले. सांग काय म्हणून राहील ती तू?
अरे म्या काय म्हणलं, बालीचा फोन आलता तर बाली सांगे सकाळी का आज ड्युटीवर जॉईन होऊन राहिली म्हणे, चालली गेला दिवस आहे आई. तर म्या काय म्हणलं रे दिनू, अशीन तो रिकाम पण तर जाजो ना रे तिच्या भेटीले. हं? आम्ही आली असती पण आता शिटू घरी नाही ना, शिटू घरी असती तर मी आली असती, नाही तर तुम्हाला दोघायला धाडलं असतं, बरं वाटलं असतं बालीले. हा जाऊन भेटून ये. अं, आता चालली एवढी ड्युटीवर पोरगी तर ताना रिकाम पण अशीच आहे बापा, नाही तर उगाच काय जबरदस्ती नाही. बनला तर मारला चक्कर तर बरं वाटते तिली.
मी चाललोच ना मग, चाललो ना तिच्याच घरी चाललो ना. आज सुटायला मी बालीच्याच इकडे चाललो मी.
ओय सांग मग मला काही सांगतो, मला साथ सांगतो खरी, चालला का तू तिच्या घरी? पाय हम्म, जाय मग सुट्टी काही का लागे मा सांग हो. <laughs> जा मग फार चांगलं जातो म्हणे ते आज हो ना नेऊन घालते म्हणे का परी. म्हणलं ते दिले काही म्हणलं नाही म्या दिनूला पाठवतं का काही, पण म्हटलं तले रिकाम पण आहे का नाही बापा. जाय मग फार सुध. <laughs>
मी काय म्हणतो हे गेलो का? हा दे मा इशे मोडून, मला इकडे कोणी लक्षच देत नाही. ते तुम्ही लोक चिल्लरच समजता ना.
ह म्हण चिल्लर नाही रे बापा, तू लय नपता कलदार आहेस, नोट आहेस तू, नोट हजाराची नाही दोन हजाराची नाही हजाराची जरी दोन हजाराची नोट आहेस तू, ती दिसून नाही राहिली कुठं आहे तर. सांग बोल.
मार्केटमधून गायब झालेली दोन हजाराची नोट म्हणजे बबड्या. <laughs> बबड्या तरी बी तुला व्हॅल्यू नाही कारण तू सापडत नाहीस. <laughs> चल येतो आई. मी आणले का पट्ट लढत आहे ते आणतो तुला येता येता दीडशे रुपयाचा घड्याल एक. हा
अय दादा आण्याचा नाही, तू मला हलका घड्याळ आणतो. आता मी बाबाले टायटनचा घड्याळ मागतो.
वाट पाय त्याच गड्याला टाइम पाय. चल येतो आई.
आ पोरा मग सरकार बालीच्याच घरी चालला का? हं, जाय मग. काय व शिटू घरी असते तर गेली असती मी आज याच्या संग भेट झाली असती, माई पोरगी ड्युटीवर चालली.
सारेले आपापला हरिक आहे, मला हरिक कोणालाच नाही. आता बालूबाई नोकरीवर लागली ना, बालूबाई मागतो मी घड्याळ घेऊन.
भल्ल बाई वजात्र पोरगा आहे, निरा कल्लाच करत आहे ते. अ बाबड्या लहान आहेस का तू? हा तो दादाले ड्युटीवर जा लागते, इकडे तिकडे जा लागते, त्याच्याजवळ नाही पाहिजे का? हं? आणि तुला त्यानं दिलता ना रे घड्याला आणून तोडत राहत इनवाशी आहे. एक वस्तू टिकवत नाही साजरी, तूच कल्ला करत. दिनू आला जसा मग दिसला मला गाडीवर, अर्धा दिसला पण तो सरका सीधा इकडेच येते माया आता. आला का दिनू? हो दिनू आला ना, मग आला.
तेच तर म्हणलं, मला दिसला ना तो, म्या म्हणलं दिनू आहे. ते तोंडाले गेंडाले बांधेल होतं माय, ते वय नाही आला, पण वयकला मंगल मेट्या मांडला दिनूच होय हा. हो आता मी उद्या चालली ना, पहिला दिवस आहे नोकरीचा, तर आला भेटायला.
आले? अरे काय म्हणते आता तब्येत?
आता तब्येत काय बापा, काय नाही दुखत हे विचारा पाहुणे बुवा, सांग दुखते बापा निरा. आता वय झाला आता म्हातार पण काय ले, काय ले म्हणता म्हातार पण सारं दुखण्याच दुखच राहते. काय काय सांगू काय दुखते, सारंच दुखते.
<laughs> आता काय चालतेच आहे. <laughs> का हो बाले सर, मग किती वाजता जावं लागते तुला? पाहुणे नेऊन देतात ना?
हो आता उद्याचा दिवस पहिला दिवस आहे तर देतील मग. मग काय आमच्या गावातून ऑटो चालूच राहता, मी जात जाईन ऑटो तर येत जाईन. पातुरातच लागली ना, फार सुद्धा झालं. हं? बरं झालं, नाही तर लय दूर लागली असती तर उगाच पोराले तिच्या मागं जा लागलो असतो. त्याची ड्युटीच मग त्याची ड्युटी पडली असती ना. हिच्यापेक्षा त्याचं महत्वाचं आहे ना, माणसाची नोक महत्वाची राहते. बाईचं का आहे आता शिलकच म्हणावीच.
आ हो शिल्लकच मा बहीणचं सारं शिल्लकच. बाई मग पाहुणे उद्या नेऊन देते ना, काही टेन्शन नाही ना. ॲटो गिटो राहतात आपल्या गावातून. बातूर भेटलं हे लयच चांगलं बा, देवानच पावलं जसं नाही, म्हणजे टेन्शनचं काम नाही. अजून दुसरीकडे उकळे भेटलं असतं तर उक्या टेन्शन.
हो मला नशीबच बलवंतर दिदू. <laughs> मला तर मनात म्हणजे विचारही न केला की हेच भेटीन. मी तर म्हटलं आता कुठे भेटीन, तसं तर बाई म्हणत जर ती भेटलं तर ती जाऊ म्हणत आपण. नोकरी तेले समजते ना, <laughs> बुडीला आहे तेले समजते नोकरी किती महत्वाची आहे म्हणून. असे सहजासहजी लागते काय हे तेली माहित आहे. <laughs> ते म्हणत जर ती लागत ते जाऊ, पण ते मग लेकराच्या शाळेचा आणि तो लय झाला असता. पण ते जाऊ दे बाई, देवच पाव मले काहीच टेन्शन नाही. आठ पातुरा नो काय रे, रोजचे ऑटो चालू असतात आमच्या गावातून. मग काय तर पातूरच्या तहसीलवर आता काय बोलायला लागते आमच्या गावातले, ते गावात होतेच असते, चालूच असते काही ना काही.
<laughs> हो ना, फार सुध फारच चांगलं झालं.
वा वैखीनच वैखी वैखीनच. मा घरच्या बुवाची का थोडी ओळख आहे का, जागोजागी ओळख आहे. मग इले इंटरव्ह्यूला तेच घेऊन गेलते ना का बाबाले, गेलते की नाही इंटरव्ह्यूला तुले घेऊन? <laughs> हो हो हो, मला मामा सासरे बा घेऊन नव्हते गेले का मला इंटरव्ह्यूले. <laughs> ते लय हरी लय हरी काला मा सासऱ्याले.
<laughs> नाही नाही, मग काय भेटले ना मले. मामीजीला म्हटलं टेन्शन नाही, तुमची सून आता घरूनच जाते आणि येते, नोकरीवर लागली बापा आता, सरकारी नोकरी काय लागते.
हा आमच्या काय कामाची गोड, आमच्या काही काम नाही. आता तिचा पगार बापा कमी असो जास्त असो का काही असो नसलाय तरी आम्हाला काही फायद्याचं. हं? तिचा पगार तिच्या लेकरा बाकराच्या कामाचा, ती संसाराच्या कामाचा, आमचा काय फायदा बापा त्याच्यात.
दिनू सांग काय करू तुला जेवायले? आ?
<laughs> काही नको करू, भाजी पोळी कर.
माय आज ड्युटी नाही का?
नाही, आज सुट्टी काढून आलो. म्हटलं उद्यापासून हे जॉईंट होते, मग काय येऊन काही फायदा नसतो, बोलणं नाही बसणं नाही, मग आज सुट्टीच टाकली.
माय फार सुद्धा कर ना हो मग, कर ना साजरा साक कर ना. का तो भाऊ का तो वगैरे रोज येते काय? कर साजरा पाहुणचार करतेले. काय येतो बाई मी व माय धंदा राहिला. काय रे मग सुट्टी काढून आला तर मग बहिणीला काऊन नाही आला? श्यामाला आणा लागत होतं.
अरे ते जायलात ना तिकडे, तुला माहित नाही का? सांगतो नाही काय ना.
आलेच नाहीत का? आईनं सांगितलं मला जायला, वाटलं भेटीला गेली शिन आले शिन राहिल्या. <laughs> हो का? अं, बरं राहिले.
हम्म ते काय ते भावाचं काही भांडणं चालू काही.